गुरुवारी संध्याकाळी ना, सकाळी 8:30ला हा प्रकरण घडलेला आहे. मुलीची आई सांगते का पाण्यावरनं आमचे ऋषी फुगे होते, परंतु त्याच्या आधी बी त्या मुलीला एक वेळ त्याही न्हावा स्टॉपला पकडून मारली होती 2023ला. तर ती गुन्ह्याची FIR दाखल आहे. आणि असं करून त्याही या मुलीला नजरेवर ठेवलेलं आहे या कुटुंबाला, आणि यांच्या हातून या कुटुंबाचा काहीतरी घातपात होणार, म्हणून त्याकरता आम्ही इथं न्याय मागायला आलेलो आहोत. आणि रितसर आम्हाला न्याय पाहिजे. न्याय नाही दिला तर आम्ही आंदोलन छेडायला तयार आहोत. हा, त्याही केलेला आहे ते, तो नोंद केलेला आहे त्याही. आणि प्लस तिच्या अंगावर जे हे केलेलं आहे ते विनाभंगाचा हे झालेलं आहे, ते बी त्याही नोंद केलं आहे. ज्या बाईने तिचे कपडे वाट टाकलेला आहे शारीरिक, तर त्या बाई ते त्यांच्या अंडरमध्ये आहे. आता ती बाई इथं ॲडमिट आहे, ती पोलिसांच्या अंडरमध्ये आहे. आपल्याला आता किती त्यातले 8 आरोपीतनं आपल्याला 7 आरोपी हजर करण्याचं आहे. तर ते बोलले आम्ही हजर 7 आरोपी करतो, एक बोलले आमच्या अंडरमध्ये आहे आणि ते ऑटोमॅटिक हजर होणार. पण आपण या गोष्टीची जिथपर्यंत शहानिशा होत नाही तिथपर्यंत आपण आपली चळवळ थांबवू शकत नाही, आपण चालू ठेवणार ही विनंती आहे. आणि पोलिसांकडे आमची मागणी हीच आहे का त्यांना तुम्ही आरोप्यांना हजर करा आणि त्यांना लवकरात लवकर हजर करून त्यांना ॲट्रॉसिटीच्या ह्याच्याखाली त्यांना जामीन झाले नाही पाहिजे आणि त्यांना जास्तीत जास्त कठोर सजा लागल, ही तुम्ही तुमच्या लेखी पत्रात करा.
नमस्कार. इथे जमलेल्या जमावाची एक माफक मागणी होती. 8 लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. आज 48 तास उलटून गेलेले आहेत. 8 लोकांवर गुन्हा दाखल झाला, तुम्हाला 8 मधून एकही अजून आरोपी भेटत नसेल तर तुम्ही नक्की करताय काय? हा जमावाचा हा प्रश्न आहे. तुम्हाला बाकीच्या गोष्टींमध्ये तुमची पोलीस यंत्रणा खूप एक नंबरचं काम करते. महाराष्ट्र पोलीसचा पूर्ण देशामध्ये एक नंबरचं काम आहे. आणि जर नवी मुंबईमध्ये उलवा शहरामध्ये एक घटना घडत असेल आणि 48 तास उलटून सुद्धा आपल्याला आरोपी भेटत नाही, बरं याच्या पुढे या सगळ्या जमलेल्या लोकांचं एकच म्हणणं होतं की त्या लोकांना एखादा माणूस, एखाद्या पक्षाचा माणूस पाठराखण करतोय, त्यांनी जी घटना केलेली, आरोप केलेला आहे, त्या चुकीच्या घटनेला एखादा माणूस समर्थन करतोय, त्या समर्थकाचं नाव सुद्धा इथे मोडलेलं आहे, पण तरीही त्याच्यावर अजून ऍक्शन का होत नाहीये, हा आमचा प्रश्न आहे. त्या महिला, त्या फॅमिलीला आता पुन्हा त्या लोकांपासून धोका आहे, त्यांना संरक्षण मिळलं पाहिजे. हे झाल्यानंतर सुद्धा, प्रकार घडल्यानंतर, गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा काही लोकांनी व्हॉट्सअपच्या, सोशल मीडियाच्या द्वारे त्या फॅमिलीची बदनामी करण्याचा प्रयत्न केला, त्या लोकांवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आता आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षकांशी बोललो, सहाय्यक पोलीस आयुक्त साहेबांशीही बोललो, त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही 24 तासाच्या आत त्यांना पकडून तुमच्या समोर हजर करतो. ठीक आहे, आम्ही तुमचं ऐकतो, 24 तास आम्ही तुम्हाला देतो, पण जर 24 तासाच्या आत तुम्ही योग्य ती कारवाई केली नाही, तुमच्याकडनं रिझल्ट आले नाही, तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू, चक्का जाम करू आणि त्याला जबाबदार पूर्णतः पूर्ण शासन असेल. हे तर आम्ही ऐकून घेऊ.
त्या मुलीचा जिथे मारहाण झाली तिचा विनयभंग करण्यात आला आणि तो व्हिडिओ जाणीवपूर्वक मला वाटते त्यांनी तो व्हायरल केला आहे. बरं, गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा काही लोकांनी तो स्टेटस व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवला होता आणि त्यांच्याबद्दल अपशब्द लिहिले होते. त्या लोकांचे सुद्धा नावं आपण पोलीस स्टेशनला दिलेली आहेत, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जाणीवपूर्वक कुठल्या तरी कुटुंबाची बदनामी करणं, त्यांना त्रास देणं हाच हेतू याच्यातून दिसले समोर येत आहे.
आज या सर्व जमाव इथे जमलेला आहे. जी काय न्हाव्यामध्ये घटना घडली ती खूप अत्यंत निंदनीय आणि महिलांच्या बाबतीत एकदम खूप घाणेरडी घडलेली आहे. आणि ह्या घटना अशा महाराष्ट्रात किती दिवस होणार? हा महाराष्ट्र शाहू फुले शिवाजी महाराज बाबासाहेबांचा आहे आपण म्हणतो, पण प्रबोधनात मात्र काहीच होत नाही. आज एवढी बघितली, बेलापूरची घटना झाली, उरणची यशस्वीताई शिंदेची घटना झाली, आज ही घटना होते. तर याच्यावरती शासनाने आणि प्रशासनाने कडक कारवाई करायला पाहिजे. आणि सदर जी घटना घडले त्या घटनेमध्ये पीडित कुटुंबाला पोलिसांनी संरक्षण दिलं पाहिजे. ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कारवाई झाल्यानंतर ज्या काय आर्थिक बाबी वगैरे काय आहेत त्या सुद्धा पोलीस आणि प्रशासनाने त्या कुटुंबाला दिल्या पाहिजेत. आणि ह्या घटनेमुळे पीडित कुटुंब आर्थिक अत्यंत मानसिक दबावाखाली काम करते, तर त्यासाठी त्यांचं समुपदेशन झालं पाहिजे. आणि ह्या सगळ्या ज्या जनतेची मागणी आहे की बाबा आरोपीला अमुक अमुक तासात 24 तासात पकडा, तर पोलिसांनी जरूर त्यांना पकडावा. कठोरात कठोर कायदा ही कठोरात कठोर कायदा वापरून ही कारवाई झालीच पाहिजे आणि जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर ही कारवाई झाली पाहिजे. यापुढे आमचा उरण तालुका हा काय अशा घाणेरड्या गोष्टीसाठी प्रसिद्ध नाही. उरण तालुक्याला आम्हाला इतिहास आहे. उरणच्या तालुक्यामध्ये आम्ही चिनेरचा सत्याग्रह बघितलेला आहे. तुमचा जमिनीचा 1984चा शेती आंदोलन बघून सगळ्या लोकांना न्याय देणारा हा तालुका आहे. बाहेरून जेवढी लोक येतात त्या लोकांना अन्न, वस्त्र, निवारा, संरक्षण हा तालुका देतो. मग अशा घाणेरड्या कृती आपल्या तालुक्यात का झाल्या पाहिजेत? संपूर्ण उरणच्या तालुक्याने ह्या गोष्टीवर विचार करायला पाहिजे. संबंधित जे काय आरोपी आहेत सगळ्या उरण तालुक्याने विचार करावा आणि त्या कुटुंबासोबत काय करायचं तालुक्याने निर्णय घ्यावा. याच्या बाबतीत एवढं बोलून मी माझे दोन.